भारतीय असण्याचा करूया गर्व, सोबत मिळून साजरे करू प्रजासत्ताक पर्व. देशाच्या शत्रूंना मिळवून हरवू, घराघरावर तिरंगा लहरवू. प्रजासत्ताक दिनाच्या सर्व देशवासियांना आज 24 तास परिवाराकडून मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सदानंदाचा येळकोट, भैरवनाथाचं चांग भलं हा जयघोष करत भंडारा खोबऱ्याची उधळण करत पुणे व नगर जिल्ह्यातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या नागापूर तालुका आंबेगाव येथील श्री क्षेत्र थापलिंग खंडोबा देवाची 25 व 26 जानेवारी 2024 रोजी 1 लाखाहून अधिक भाविकांनी दर्शन घेतल्याची माहिती श्री क्षेत्र थापलिंग खंडोबा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष देवदत्त निकम यांनी दिली आहे. पुणे जिल्ह्यातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र थापलिंग खंडोबा यात्रोत्सव पौष पौर्णिमेनिमित्त साजरा होत असताना उत्सवानिमित्त गुरुवारी पहाटे देवाची विधिवत पूजा करण्यात आली. तसेच गावातून मानाची काठी मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर दिवसभर मुंबई, पुणे, नगर जिल्ह्यातून आलेल्या भाविकांनी खंडोबाचं दर्शन घेण्यासाठी गडावर गर्दी केली होती. खंडोबा मंदिर परिसरात जागरण गोंधळ कार्यक्रम पाहायला मिळाला. तसेच ST महामंडळाच्या वतीनं भाविकांसाठी जादा बस सोडण्यात आल्या. शिंगवे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या doctor Rohini Bhor, doctor Shraddha Patil, doctor Pardeshi यांच्या वतीनं विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. पारगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे, पोलीस उपनिरीक्षक भाऊसाहेब लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी व होमगार्ड यांचा यात्रेत विशेष बंदोबस्त ठेवलेला पाहायला मिळाला. यावेळी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष देवदत्त निकम यांच्या मार्गदर्शनाखाली सरपंच गणेश यादव, DN Pawar, उपसरपंच सुनील शिंदे, दौलत भोर, डॉक्टर संजय भोर, पोलीस पाटील संजय पोहकर, प्रकाश पवार आदी ग्रामस्थांनी यात्रेची व्यवस्था पाहिली.
नागापूर या ठिकाणी सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या प्रमाणात यात्रा उत्सव भरलेला आहे. या ठिकाणी आपण दिवटे बंधू महालक्ष्मी केटरर्स दिवटे बंधू या नावाने स्टॉल लावत असतो. या ठिकाणी जिलेबी भजी, गुडी शेव, रेवडी, साखर शेव व भेळ याचा स्टॉल लावत असतो. मोठ्या प्रमाणात याही वर्षी भाविक भक्तांची गर्दी झालेली आहे.
न्यूज रिपोर्टर समीर गोरडे, आज 24 तास, आंबेगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.